कोल्हापूर ॲमेच्युअर बॉडी बिल्डिंग असोसिएशन संलग्न महाराष्ट्र राज्य बॉडी बिल्डिंग व आयकॉन बॉडी बिल्डिंग सेंटर हेरले यांच्या संयुक्त विद्यमानाने हेरले या ठिकाणी आयकॉन श्री 2024 ही स्पर्धा मर्यादित श्री व नवोदित श्री 2024 या टायटलमध्ये पार पडली. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा थाटात व दिमाखात पार पडला. या स्पर्धेत शेकडो स्पर्धक सहभागी झाल्याने अनेक क्रीडारसिकांचे लक्ष लागले होते. यंदाचा आयकॉन श्री कोण पटकावणार? अनेक बॉडीबिल्डरनी आपल्या पिळदार शरीरयष्टीचे प्रदर्शन करीत क्रीडारसिकांना तृप्त केले, तर क्रीडारसिकांनी देखील टाळ्या व शिट्ट्यांच्या गजरात या बॉडीबिल्डरना दाद दिली. चुरशीने झालेल्या या स्पर्धेत हकीम अत्तार या बॉडीबिल्डरने टॉप 10 श्री तसेच नवोदित श्री आयकॉन 2024 हा किताब पटकावला, तर मोस्ट इम्प्रूव्ड प्रशांत केंबळे, बेस्ट पोझरचा मानकरी ओंकार नाळे यांनी ठसा उमटवत क्रीडा रसिकांची मने जिंकली. नीटनेटके नियोजन, क्रीडा रसिकांचा भरघोस पाठिंबा, आकर्षक ट्रॉफी, मानपत्र व रोख रक्कम तसेच पंचांची सर्वोत्तम कामगिरी ही या स्पर्धेची खास वैशिष्ट्य ठरली. या स्पर्धेसाठी पंच म्हणून भारतश्री नारायण माजगावकर, महाराष्ट्री कमलाकर निकम, राज्यपंच गणेश सकट, राजू कवाळे, सिकंदर सोनुले, महादेव कांबळे आदींनी काम पाहिले. स्टेजवरील जबाबदारी हेमंत कवाळे, संजय हेगडे, रमेश भंडारे यांनी सांभाळली, तर कोल्हापूर अमॅच्युअर बॉडीबिल्डिंग असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर रवी मोरे यांच्यासह गावातील अनेक मान्यवर या स्पर्धेसाठी उपस्थित होते. या स्पर्धेसाठी अरविंद भानुसे, पापालाल पठाण, प्रथमेश गुरव, श्रेणिक भानुसे, रोहन आवळे, स्वप्नील आवळे, आमिर जमादार, यशोदीप देवकर आदींनी परिश्रम घेतले. उद्योगपती, सिव्हिल इंजिनियर सरदार आवळे यांच्यासह या भागातील अनेकांचे मोठे योगदान या स्पर्धेसाठी लाभले. एकंदरीतच अतिशय उत्साहात संपन्न झालेल्या या स्पर्धेची चर्चा हेरलेसह अवघ्या पंचक्रोशीत होत आहे.